आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
निमित्ताने आज आपल्या भेटीसाठी आलेली आहे आणि संपूर्ण भारतामध्ये निवडणुकीचे विविध टप्पे पार पडत आहेत. महाराष्ट्रामध्ये 20 मेला लोकसभा निवडणुकीची सर्व टप्पे पूर्ण होतील. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये श्री सदाशिव लोखंडे यांना माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी शिवसेनेच्या वतीने उमेदवारी दिलेली आहे. ते दोन वेळचे खासदार आहेत आणि आता तिसऱ्या वेळेला ते उभे आहेत. विधिमंडळामध्ये आमदार म्हणून सुद्धा त्यांनी केलेलं काम मुंबईमध्ये आणि इतरत्र याची मला चांगली कल्पना आहे. त्यांचा माझा जवळजवळ 25 वर्षापासूनचा परिचय आहे. लोकसभा निवडणुकीचं एकूण जर का चित्र पाहिलं तर विकास विरुद्ध द्वेष अशा स्वरूपाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तसंच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी देशामध्ये सातत्याने अत्यंत ज्याला आपण म्हणू ऐतिहासिक स्वरूपाचं योगदान करणारे निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी उल्लेख करीन खास करून की दळणवळण आणि व्यापार उद्योग याला चालना देण्यासाठी भारतभर जे रस्त्यांचं जाळं त्याच्यात आमूलाग्र सुधारणा गेल्या काही वर्षांमध्ये झालेली आहे. आपण अगोदरचं राज्यकारभार पाहत होतो 2014च्या पूर्वीचा, की ज्या वेळेला अनेक प्रकल्पांची घोषणा व्हायची पण ते पूर्णच झालेले नसायचे. परंतु समृद्धी महामार्ग आहे, अटल सेतू आहे, विदर्भामधले वेगवेगळे मार्ग आहेत, अगदी सोलापूर करमाळा नगर रस्ता असेल, अशा अनेक भूमिकांच्या संदर्भात फार चांगल्या स्वरूपाचे निर्णय केंद्र सरकारने घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज आपण ग्रामीण महाराष्ट्राचं चित्र बदलताना पाहतो आहे. आज त्याचा संबंध डायरेक्टली सदाशिव लोखंडे यांनी शेतकऱ्यांच्या मालासाठी जे कोल्ड स्टोरेजचा निर्णय घेतला, ते रस्ते नसतील तर या सगळ्या गोष्टी सोलरवरती चालणारं कोल्ड स्टोरेज, त्याच्यामधून शेतकरी महिलांच्या आणखीन सामान्य शेतकऱ्यांच्या उत्पादनाला माल मिळणं, भाव मिळणं, त्याचं वितरण होणं, या सर्व गोष्टी या केंद्र सरकारने कृषी उत्पादनाला वाव देण्यासाठी घेतलेल्या निर्णयामुळे त्याचं अंमलबजावणी शक्य झालेली आहे आणि श्री लोखंडे यांनी या कामाला चालनासुद्धा देऊन त्या दळणवळणाचा थेट फायदा शेतकऱ्यांना होण्यासाठी पावलं उचललेली आहेत. दळणवळणाच्या मुद्द्यांच्या बरोबरच दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा की जो निवडणुकीतला प्रचाराचा मुद्दा नाही आहे, परंतु हजारो लाखो लोकांनी जे अपेक्षा व्यक्त केली होती, जे स्वप्न पाहिलं होतं आणि ते म्हणजे अयोध्येमध्ये राम मंदिर असणं. अगदी 95च्या अगोदर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची ज्या निवडणुकीच्या आधीपासून युती झाली त्याच्यामधला एक अग्रणी मुद्दा जो होता तो राम मंदिर होता. आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी NDAच्या मध्ये ज्यावेळेला सहभाग घेतला त्यावेळेला सुद्धा भारतामध्ये असंच द्विध्रुवीकरण झालेलं होतं. म्हणजे एका बाजूला काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष आणि एका बाजूला भाजप, शिवसेना, समाजवाद्यांपैकी जे बिगर काँग्रेसिझम मानतात अशा पद्धतीचे जॉर्ज फर्नांडिस किंवा रामविलास पासवान असे सुद्धा नेते मोठ्या प्रमाणामध्ये होते. नितीश कुमार सुद्धा त्या काळापासून त्याच भूमिकेतून त्यांच्याबरोबर होते की जे पारंपरिकरित्या उजवे पक्ष किंवा हिंदुत्ववादी पक्ष म्हणून मानत नाही असे सुद्धा अनेक घटक हे NDAमध्ये होते आणि या सगळ्यांच्या विचारांचा सन्मान करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. 95 साली काँग्रेसला पराभूत करून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. त्याच्यानंतर तुमच्यापैकी जे जुने पत्रकारितेत आहे आणि तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण सिंचनाचा प्रश्न हा शिवशाही सरकारने चालना दिलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर महिलांच्या न्यायासाठी विशेष न्यायालय असतील, महिला धोरणाची अंमलबजावणी असेल, पंचायत राज प्रत्यक्षामध्ये महिलांना 1/3 आरक्षण मिळणं असेल, हे निर्णय जरी केंद्रात झाले तरी त्याची चांगली अंमलबजावणी राज्य सरकारने सुद्धा केलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर राम मंदिर म्हणजे कुठेतरी समाज विघातक मुद्दा आहे अशा प्रकारची ती भूमिका न पाहता सामान्य लोकांच्या श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय म्हणून त्याच्यावरती रामजन्मभूमीचं मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. 2014ला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सूत्र हातात घेतल्यावर बराचसा गैरप्रचार झाला होता की आता ठराविक समाजाच्या विरोधात काहीतरी केलं जाईल, रक्तपात होईल आणि तिथे राम मंदिर केलं जाईल. परंतु आपण सर्वांना मी एक मुद्दा जरूर अधोरेखित करून सांगेन की कुठल्याही प्रकारने जनतेला त्रास होईल याच्यापेक्षा न्यायसंस्थेमधून चांगल्या प्रकारने निर्णय घेऊन तो निर्णय न्यायव्यवस्थेसमोर मांडल्यामुळे 1/3 जमीन अयोध्या न्यासाला, 1/3 जमीन जे त्याच्या संबंध वादग्रस्त लोक होते त्यांना आणि 1/3 जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे अशा पद्धतीने वाटणी करून त्या संदर्भात निर्णय झाल्यामुळे अतिशय सन्माननीय आणि सुंदर असा तोडगा निघाला. तर कोणी म्हणेल की आधीपासूनच ही केस चालू होती, परंतु प्रत्यक्षात शेवटच्या पर्वामध्ये सरकार काय भूमिका मांडतं याच्यावरती न्यायालयात निर्णय घेतले जात असतात आणि त्यानुसार कुठलंही रक्त कोणाचं न सांडता शांततामय आणि न्यायाच्या मार्गाने की जे रामप्रभूंचं स्वतःची भूमिका होती त्या न्यायाच्या मार्गाने अयोध्येचा प्रश्न सुटला आणि तिथे रामलल्ला प्रस्थापित झाले. त्यामुळे यावेळची रामनवमी, उद्या हनुमान जयंती ही सगळी ऐतिहासिक आहे, कारण त्याच्यामध्ये परत राम स्वगृही तिथे परतलेले आहेत. याखेरीज 370वा कलम असेल, आपण काही वेळेला म्हणतो की सामान्य लोकांशी याचा काय संबंध आहे, तर प्रत्यक्षामध्ये देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने, देशातल्या सामान्य भूमिपुत्रांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर मुस्लिम महिलांच्या न्यायाच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे ती कुठल्याही धर्माच्या विरोधात भूमिका नाही आहे, तर समान नागरी कायद्याचा मुद्दा जो मांडलेला आहे तो प्रत्येक जातीतल्या प्रत्येक धर्मातल्या कुटुंबांना, म्हणजे पत्नी याबरोबर पती आलेच, म्हणजे दोघंही जणांना मुलांचा वारसा, घटस्फोट, त्याचबरोबर कस्टडी जी आहे ती आणि पारंपरिक घरामधल्या वाटणीमध्ये मुलींना वाटा मिळणं, हे सर्व महिलांना मिळावं म्हणून समान नागरी कायद्याचा उच्चार मोदी साहेबांनी त्यांच्या वचननाम्यात केलेला आहे. मोदीजींकी गॅरंटी या शब्दावरती बरीच टीका प्रतिटीका होतीये, पण मला साधा शब्द वाटतो की गॅरंटी शब्द काही परदेशी फक्त लोकांच्या दृष्टीने नाही आहे, तर महत्त्वाचं म्हणजे वचनबद्धता, विश्वासार्हता या दृष्टिकोनातून मोदी साहेब जाहीर करतात, ते प्रत्यक्षात आणून दाखवतात. याचं अजून एक ढळढळीत अगदी सुस्पष्ट उदाहरण आहे ते म्हणजे महिला आरक्षण विधेयक. कारण 12 सप्टेंबर 1996ला हे विधेयक लोकसभेत आलेलं होतं. आजच्या अनेक तरुणांचा त्यावेळेला एखादे छोटे असतील म्हणजे बालक असतील ते 30-35 वर्ष जो प्रश्न रखडलेला होता आणि कुणीही त्याला काही चालना देईल असं वाटत नव्हतं, अशा वेळेला स्वतः मोदी साहेबांनी तो विषय घेतला. नुसता घेतला नाही तर कुठेतरी अधिवेशनाच्या शेवटी गडबडीमध्ये ते विधेयक मंजूर झालं असं झालं नाही. त्यांची राजकीय इच्छाशक्ती महिलांच्या शक्तीच्या पाठीमागे त्यांनी उभी केली. त्या विधेयकाच्या हेतुवाक्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सबका साथ सबका विकास. दुसरं, स्त्रियांनी पंचायत राजमध्ये जे चांगलं काम केलं त्यामुळे धोरणात्मकरित्या स्त्रियांचा सहभाग वाढावा म्हणून आम्ही महिलांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण देतोय, अशा प्रकारचं विधेयक त्यांनी आणलं. आणि त्याखेरीज त्यांनी हे म्हटलं की स्त्रियांना कामाच्यासाठी अधिक उत्साह मिळून मनुष्यबळाला चालना द्यावी. काही मोठमोठे लोक या विधेयकाबद्दल पूर्ण खोटा प्रचार करतायत की त्यामध्ये दलित समाजाला आरक्षण नाहीये, परंतु तसं नाहीये. हे विधेयक मी सभागृहात सुद्धा मांडलं, माहिती दिली, त्यावेळेलाही परत आम्ही पाहिलं. आमच्या BSCच्या मध्ये थोडी चर्चा झाली की आता आज ना उद्या ते राज्यांमध्ये लागू होईल. तर 1/3 आरक्षण महिला आरक्षणासाठी असणाऱ्या 1/3 आरक्षणापैकी 1/3 आरक्षण अनुसूचित जाती जमातीच्या महिलांना त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. याच्यामधून एक स्पष्ट दिसते की आरक्षणातून काय होणारा प्रश्न बरेच लोक विचारतात, परंतु आज आपण बघतोय की स्त्रियांच्या बचत गटांना जी त्यांनी चालना दिली आहे तर त्याच्यामध्ये 99% त्यांचा परतावा आहे. म्हणजे महिला बचत गटांच्यापैकी महिलांनी बचत गटाचं कर्ज न फेडता परदेशी पळून गेले आहेत असं एकही उदाहरण आपल्याला दिसत नाहीये. आणि त्यामुळे कोट्यवधी रुपयांची मदत या महिला बचत गटांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जशी दिली आहे तशी केंद्र सरकारने दिलेली आहे. आणि आता बचत गट हे फक्त छोट्या छोट्या उद्योगांपुरते मर्यादित न राहता त्याला व्यापक स्वरूपात चालना देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री सक्षमीकरण योजनेच्या द्वारे केलं जात आहे. माझा शेवटचा मुद्दा असा नंतर तुम्ही प्रश्न जरूर विचारायच्या संदर्भात की आताच्या निवडणुकीमध्ये खूप राजकीयदृष्ट्या विद्वेषाचं वातावरण आणि अगदी भोपाळ गॅस कांडासारखा प्रदूषित वायू सगळीकडे सोडला जातो आहे, वाटेल ते आरोप प्रत्यारोप होत आहेत. अशा वेळेला मतदानाचा टक्का कमी होतोय, हा प्रश्न लोक विचारत आहेत. तर माझं स्वतःचं असं निरीक्षण आहे की निवडणूक जी आहे ती विकासात्मक मुद्द्यांवर झाली पाहिजे, न का व्यक्तिगत चारित्र्य हननाचा मुद्दा यावा. दुसरं, जी आकडेवारी आहे मी तुम्हाला ही सगळ्यांना शेअर करणार आहे आकडेवारी, की आपण शिर्डीत बोलतोय त्यामुळे मी मीटिंगनंतर ती सांगते आपल्याला. परंतु महत्त्वाचं म्हणजे अनेक जणांना आपण जी जाहीर केलेलं आहे त्यामध्ये आध्यात्मिक, धार्मिक आणि तीर्थक्षेत्र विकासाबाबतचे जे निर्णय भारतभर आणि महाराष्ट्रात केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने घेतलेत, विशेषतः राज्यामध्ये, त्याच्यामध्ये श्रीनगर आणि श्रीराम जन्मभूमी इथे अयोध्या इथे महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी 77 कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. आपलेच भाविक खूप मोठ्या प्रमाणात तिथे आपल्याला गेलेले दिसतात. अयोध्या, श्रीनगर या ठिकाणी मी स्वतः नऊवारी साडी नेसलेल्या शेतकरी महिला तिथे पाहिलेल्या आहेत की ज्या घोड्यावरून इकडे तिकडे जात होत्या, म्हणजे पायात चप्पल घालून जाणारे सुद्धा मी प्रवासी आणि भाविक पाहिलेले आहेत की जे नदीवर आंघोळ करतात आणि अशी गरीब माणसं तिथे जातात. तर यांच्यासाठी म्हणून माननीय शिंदे साहेबांनी महाराष्ट्र भवनासाठी तरतूद केलेली आहे. काशी दिव्य काशी, बद्री केदार देवस्थान विकास, उज्जैन येथील महाकाल कॉरिडॉर केंद्र सरकारचं, अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या धर्तीवर महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांचा विकास, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना ही देखील केलेली आहे. त्यानंतर 2000 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी पर्यटन विभागामार्फत 1000 कोटी रुपयांचा दिलेला आहे. ब वर्गातील तीर्थक्षेत्र जी आहेत त्यांना 2 कोटीऐवजी 5 कोटींचा विकास निधी, त्याचा 480 तीर्थक्षेत्रांना लाभ होणार आहे. आपण पाहतो की नगर जिल्ह्यामध्ये इतर सुद्धा बरीचशी तीर्थक्षेत्र आहेत की ज्या तीर्थक्षेत्रांमधल्या छोट्या छोट्या मंदिरांना मधून पर्यटन हा फक्त पर्यटनाचा विषय नाही, पर्यटनात उद्योगात त्याला मिळतो, म्हणून तीर्थक्षेत्राचं पर्यटन हे आवश्यक आहे. त्याचखेरीज ग्रामीण भागातली म्हणजे अतिग्रामीण भागामध्ये तीर्थक्षेत्र विकासासाठी 5 कोटीचा निधी, त्यानंतर प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ, परळी वैजनाथ, घृष्णेश्वर, जेजुरी, सप्तशृंगी, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिर यांच्यासाठी सुधारित आराखडा केलेला आहे. महाराष्ट्रभरातून लक्षावधी वारकरी पंढरपूरला जातात. तर काशी विश्वनाथ देवस्थानच्या धर्तीवर पंढरपूर परिसरासाठी 1200 कोटी रुपये राज्य सरकारने जाहीर केलेले आहेत. 300 कोटी रुपये ऑलरेडी दिलेले आहेत आणि जवळजवळ 100 कोटीच्या वर देवस्थानच्या विकासासाठी राज्य सरकारने निधी ऑलरेडी दिलेला आहे. त्याच्यामधून पिंपळाची झाडं कळसावरती उगवलेली होती, काही मूर्ती भग्न झाल्या होत्या, ते सगळं पुनर्विकासाचं काम पंढरपूरमध्ये आता चाललेलं आहे. आणि पंढरपूरमध्ये स्थानिक लोक निष्कासित न होता काय करता येईल याच्यात जनतेने सांगितलं की पंढरपूरला प्रति पंढरपूर करावं चंद्रभागेच्या पलीकडच्या बाजूला, ते सुद्धा मान्य केलेले माननीय विखे पाटीलच त्याला पालकमंत्री होते सोलापूरचे, आता चंद्रकांत दादा आहे, या दोघांनी सुद्धा प्रयत्न करून ते जाणीवपूर्वक राज्याकडे आणि केंद्राकडे पाठपुरावा केलेला आहे, ज्याला माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार या सगळ्यांनी आणि उदय सामंत यांनी सहकार्य केलेले आहे. याखेरीज देहू, आळंदी, पंढरपूर, भंडारा डोंगर, पालखी तळ, नेवासा क्षेत्रात मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी 1427 कोटी 85 लाखाचा आराखडा केलेला आहे. ज्याला समृद्धी महामार्गाचा आपण ऐकत होतो तेव्हा असं वाटायचं कुठून येणार एवढे पैसे, काय होणार, पण आपण याची देही याची डोळा आपल्या समोर समृद्धी मार्गाने प्रवास करतोय. त्यामुळे पुढच्या 3 ते 4 वर्षात या प्रत्यक्षात आपल्याला आलेल्या दिसतील. आणि संत गजानन महाराज समाधी शताब्दी महोत्सवानिमित्त शेगाव इथे सुविधा तयार करणारे, त्याच्यासाठी 2 कोटी निधीची तरतूद. शिर्डीसाठी तर सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, त्यासाठी बराचसा पायाभूत सुविधांचा निधी विमानतळापासून तर अनेक गोष्टींचा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्याचबरोबर तीर्थक्षेत्रात जे बाहेरगावचे भाविक येतात त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातून सुद्धा येणाऱ्या पालख्यांमध्ये अपघात होतात, त्यांच्यासाठी सुद्धा थांबे ठिकठिकाणी बांधायचा निर्णय घेतलेला आहे. आता मी राजकीय फाईल म्हणजे मी असं म्हणेन की एक माहीत नाही, पण पु ल देशपांडे यांचं साहित्य कोणी वाचलं असेलच तुम्ही, त्याच्यात उल्लेख आहे की काही व्यक्ती अशा असतात की त्या एक ज्याला आपण म्हणू की पुढे पुढे न करता किंवा समोर न येता सगळं काम करत असतात आणि दिवसभर काम केल्यावरती थकून बसलेले असतात आणि सगळं काम कुठलंही काम करत असतात. तशा पद्धतीचं व्यक्तिमत्व सदाशिव लोखंडे यांचं आहे. कुठल्याही गोष्टीचा आविर्भाव नाही, परंतु ते सातत्याने लोकांसाठी कार्यरत असतात. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर माननीय शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, विखे पाटील साहेब आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर अनेक योजनावर राबवत असताना, वयोश्री योजनासारखी राबवत असतानाही खूप लोकांना त्याचा फायदा झालेला आपण स्वतः डोळ्यांनी पाहतो आहे. एकच वाक्य सांगते मी की त्यांची निशाणी मशालच्या ऐवजी तूप असते तर बरं झालं असतं असं मला वाटतं. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींच्या बद्दल ज्या वदंता सगळ्या असतात त्याच्यावर विश्वास ठेवला नाही तरी सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी या गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीचे कार्यकारी कृतीशील असे नेते अशा प्रकारचे सदाशिव लोखंड्यांना निवडून द्यावं अशा प्रकारची आमची विनंती. आत्ताच त्यांचा फॉर्म भरलेला आहे. आणि ज्या व्यक्तिगत टीका होते माननीय शिंदे साहेबांवर किंवा अजून आमच्या नेत्यांवर, त्याच्यामध्ये जे लोक शिवराळ भाषेमध्ये निराधार टीका करतात त्याच्यावर मात्र मी काही प्रतिक्रिया देणार नाही आहे. त्याचं कारण असं की ज्यांच्याकडे मुद्दे नसतात तेच असं समोरच्या माणसाशी प्रतिस्पर्ध्याच्या बरोबर लढण्यापेक्षा त्याच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं शस्त्र वापरत असतात. आणि म्हणून अशी धूळफेक करणारे जे लोक आहेत त्याला मी नाव असं दिलेलं आहे, भस्मासुरासारखा मीडिया सूर असे जे लोक आहेत त्या लोकांच्या उत्तरांना मला काय आवश्यकता दिली पाहिजेत म्हणून. त्यामुळे पण तरी तुम्ही प्रश्न विचारा, माझ्या वैधानिक चौकटीत आणि शिवसेनेची नेता म्हणून मी इथे आलेली आहे, जे योग्य आहे त्याची मी उत्तर जरूर देईन.
तुम्ही जसं सांगितलं की विद्वेषाचं राजकारण सध्या सुरू आहे, सगळे भाषा खालवली आजच्या या सगळ्या घडामोडींमुळे राजकारणातल्या.
मी असं म्हणेन की शिंदे साहेब आणखीन देवेंद्र फडणवीस यांनी कुठल्या खालच्या भाषेत कोणावर टीका केलेली नाही, काहीच नाही. तुम्ही मला गेल्या 6 महिन्यातलं, वर्षातलं, 2 वर्षातलं उदाहरण दाखवा.
केलीच नाही टीका. एवढं सगळं भोगलंय, त्रास काढलाय शिंदे साहेबांनी, ठरवलं तर बरंच काही बोलू शकतात ते. काही लोक एखाद्या व्यक्तिगतरित्या कोणीतरी पक्षाचे बोलू शकतात, म्हणजे ते त्यांचं प्रत्येकाचं कशा पद्धतीने बोलायचं ह्या प्रत्येकाची हातोटी असते. पण आमचे जे प्रत्येक वेळेला प्रत्युत्तर केलेली आहेत. कारण असं आहे की त्यांच्या शब्दाला आम्ही प्रतिशब्द देणं म्हणजे आम्ही बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतो तर ठाकरी भाषेत समाचार घेणं गोष्ट वेगळी, पण रोज शिवराळ भाषेमध्ये बोलून त्याला आक्रमकता म्हणणं हे काही आमच्या याच्यामध्ये बसत नाही नियमामध्ये.
तर दुसरीकडे राजकारणामध्ये नौखे असलेले आदित्य ठाकरे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री असतील किंवा तुमच्यासारख्यांवरती जे टीका करतायत आणि त्यांच्याकडे
कसं आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकजण कोणा ना कोणावरती स्वतःचे मतभेद असू शकतात, पण मतभेद मांडल्यावरती मला तर पाहिलं नाही मी की आदित्य साहेबांनी माझ्यावर खालच्या भाषेत टीका केली. वैचारिक टीका तर आम्ही सहन करायलाच पाहिजे ना. जेव्हा मतभेद होतात त्यावेळेला प्रत्येकजण स्वतः काही वैचारिक टीका करतो. आदित्य साहेबांनी काही वेळेला ते आक्रमक बोलतायत तो त्यांचा प्रश्न आहे, पण माझ्यावर वैयक्तिक म्हटलं तर
हे सगळे गद्दार आहेत, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, हे गद्दारी केली की यांनी घेतलेला निर्णय योग्य?
काय असतं, पुस्तकाचं शेवटचं पान संपलं की पुढे पान कोरं असतं ना, त्याच्यामुळे नवीन काहीतरी सुचायला पाहिजे ना माणसाला बोलण्यासाठी, टीका करण्यासाठी सुद्धा थोडासा अभ्यास आणि चिंतन केलं तर सापडू शकतात गोष्टी.
आदित्य ठाकरे सभेमध्ये म्हणाले, मोदी गॅरंटी नाही तर ठाकरे गॅरंटी चालते.
आता असं आहे, त्यांचं ते मत आहे, पण त्याच्यामुळे प्रत्यक्षात आपल्याला काय दिसतंय वस्तुस्थितीमध्ये की मोदी साहेबांनी ज्या गोष्टीची हमी दिली होती, मग त्याच्यामध्ये उदाहरण सांगायचं झालं तर काय निर्धूर चुली म्हणा किंवा बचत गटांचा चालना म्हणा, अवकाळी पाऊस आणि याच्यामध्ये महाराष्ट्राला आमचा कर केंद्र घेऊन जातं आणि महाराष्ट्राला काही देत नाही, हा एक कायम टीका होती त्याच्यामध्ये. पण त्याच्यामध्ये त्यांनी निधी जर का आकडेवारी पाहिली तर NDRFचा निधी उलट वाढवून दिलेला आहे. अनुभव आपल्याला काय येतो आणि आपल्याला निरीक्षणात काय दिसतंय याच्यावरती जर का पाहिलं तर आपल्याला दोन्ही गोष्टी स्पष्ट होतात.
संजय राऊतांनी मधल्या काळात नवनीत राणांवर ज्या पद्धतीने टीका केली त्याचं त्यांनी परत समर्थनही केलं की ती एक नटीच आहे. कसं पाहता या सगळ्या महिलेवर अशा पद्धतीनं भाषणातून बोलताना?
मला असं वाटतं की प्रवक्ता असो, नेता असो, तो एक माणूस म्हणून चांगला असावा लागतो स्वतः, परंतु ते आपण सगळं वाहिन्यांवर त्यांनी वापरलेला शब्द ऐकतोय आणि तरीही ते दुसरा शब्द बोलतात त्या शब्दाच्या ऐवजी. मला असं वाटतं की आपल्या कुटुंबातल्या स्त्रियांबद्दल, मुलींबद्दल जर का दुसऱ्या मग माणसाने असा शब्द वापरला तर ती त्या माणसाची संस्कृती ठरते आणि म्हणून कोणी दुसऱ्या त्या स्तरावर जात नाहीये. त्यामुळे लोकांच्या सौजन्याचा, समोरच्या माणसांच्या सज्जनतेचा ते खूप गैरफायदा घेत आहेत असं मला वाटतं. पण त्यांच्या घेतल्यासारखी होते, जे मला योग्य वाटत नाहीये.
मुनगंटीवारांनी जे वक्तव्य केलं होतं ते देखील असंच खालच्या स्तराचं होतं महिलांच्या बाबतीत. त्यांच्या मांडीवर बसा असं आज उद्धव ठाकरे म्हणतायत. इतरांचे तुम्हाला आरोप दिसतात किंवा त्यांची भाषा दिसते, तुमची भाषा पण सुधारा. म्हणजे उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की तुम्ही पण तुमच्या भाषेत बदल करा.
आणि सगळ्यांनी मिळून पक्षातल्या महिलांचं अशा पद्धतीने अपमानित त्यांना करणं, त्याच्यामध्ये जर का स्पर्धा लावणार असतील ते, तर मला असं वाटतं की त्यांचं राजकारण त्यांच्यापाशी, लोकांना हे ऐकण्यात शून्य इंटरेस्ट आहे. लोकांना काय विकास चाललाय, माझ्या आसपासच्या शेतीमालाला भाव कसा मिळतो हे त्यांना समजून घ्यायचं आहे. अशाला ते असं बोलले म्हणून आम्ही असं बोललो, हे मला असं वाटतं की एकदम अपरिपक्वपणाचं लक्षण आहे असं बोलणं जे आहे ते.
एनडीएने 400 पारचा नारा दिलाय, मात्र दुसरीकडे इंडिया किंवा राहुल गांधी यांना 300पेक्षा जास्त.
पर्यंत कोणाला किती पतंग उडवायचा असेल तो उडवून घेऊ शकतो. 4 जून नंतर स्पष्ट होईल आता काय होणार.
एकीकडं 400 पारचं कॉन्फिडन्स व्यक्त केला जातोय आणि सरकार तुमचं दोन्ही पक्ष मजबूत आहेत, अशा वेळेला तुमच्याकडं नवीन उमेदवारांची वानवा होती का? हे पुन्हा पुन्हा रिपिटेशन केलं गेलंय याच उमेदवारांचं.
असे ज्या
यांनी केलेल्या कामावर तुम्ही नवीन लोकांना निवडून आणू शकत होते का?
मुद्दा असा आहे की सगळ्या पक्षांनी केलेलं काम, त्या व्यक्तीने केलेलं काम, स्थानिक कार्यकर्त्यांचं मत, त्याच्यानंतर जे कार्यकर्ते नाही आहेत कुठल्याच पक्षाचे अशी सामान्य माणसंसुद्धा असतात, नॉन कमिटेड व्होटर्स असतात. त्याच्यानंतर आपण देवाला जेव्हा एखादं हे करतो, प्रसाद दाखवतो, तर मेणबत्तीने दाखवायचा का उदबत्तीने दाखवायचा हा प्रश्न असतो. त्यामुळे मी तर असं म्हणेन की मानवाचा प्रश्न नाही, उलट खूप लोक इच्छुक आहेत आमच्याकडे, परंतु इच्छुक खूप आहेत म्हणून प्रत्येक वेळेला निर्णय बदललाच पाहिजे असं नाही आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा उदाहरणं आहेत की काही काही आमदार 8-8, 9-9 वेळा निवडून आलेले आहेत. देशामध्ये सुद्धा अनेक लोक 5-5, 6-6, 7-7 वेळा निवडून आलेले आहेत. तर तिथल्या परिस्थितीचा सगळा अभ्यास करून अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेत असतात. त्यामुळे कुठेतरी आपण त्याचा विपर्यास होऊ नये असं मला वाटतं.
मराठा मोर्चाचं जे आंदोलन झालं, मध्यंतरीचा जो काळ होता, त्याचा या निवडणुकीवर किती परिणाम होतोय?
आता काल मी पाहिलं की जरांगे पाटील जींचं स्टेटमेंट होतं की माझं समाधान झालं, पण ते कशामुळे समाधान झालं ती पुढची बातमी काय मला सापडली नाही, पण त्यांचं तेवढं मी वाक्य वाचलं. ती चांगली गोष्ट आहे, तसं त्यांचं समाधान काही बाबतीत झालं असेल. आणि माझं म्हणणं असं आहे त्याच्यावरचं की जे माननीय शिंदे साहेबांनी वारंवार म्हटलेलं आहे, असताना पूर्ण अभ्यास करून परिस्थितीमध्ये सगळ्यात उत्तम काय पर्याय आहे ते बघून आरक्षण दिलेलं आहे. दुसरं तुमच्या लक्षात असेल की जेव्हा नव्या मुंबईला मोठी सभा झाली आणि ज्या प्रकारचा अतिशय भावनांचा आवेग असणारा लक्षावधींचा समुदाय तिथे होता, त्यांना जाऊन माननीय शिंदे साहेब भेटले, त्यांच्या समोर त्यांनी मांडलं, चर्चा केली अनेक वेळेला. त्यामुळे आमची नियत साफ आहे. त्यामुळे OBC असो, SC असो, ST असो, यांच्या कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाचं हित साधणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या समाजाच्यासाठी असणाऱ्या विकास संस्थाकडून तयार करून, बार्टी असेल, महाज्योती असेल किंवा वेगवेगळ्या OBC समाजासाठी, त्यातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला आणि उद्योगाला चालना देणं, या सगळ्या कामाला आता खरी सुरुवात झाली. त्यामुळे आमचं म्हणणं असं की आवाहन आहे, विनंती राहील की मोदी साहेबांना परत एकदा 5 वर्ष मिळाले अशा प्रकारनी जनतेने विश्वास व्यक्त करावा ही आमची अपेक्षा आहे.
ओके.
ताई,
एक मिनिट, एक मिनिट.
ते बरोबर आहे ना. ते कसं आहे माहिती आहे का, त्याचं थोडंसं 4 वाक्यात सांगायचं झालं तर एक असं आहे की त्यांचं अतिशय कनवाळू धोरण होतं परप्रांतीयांच्या, परदेशीयांच्या घुसखोरीबद्दल. म्हणजे रोहिंग्या मुसलमानांना मुसलमान म्हणून नाही, असे रोहिंग्या स्वरूपाचे लोक कुठल्याही धर्माचे असते आणि इथे येत आहेत, कसेही वागतात, काही पद्धतीने अत्याचार करतात, कुठलीही जमिनी बळकावतायत आणि परत धर्मांतर करून घेत आहेत जबरदस्तीने, सक्तीवर. किंवा काही समाज जो आहे तो वेगवेगळ्या कारण त्यांना मला अडचणीत आणायचं नाही, की ज्यांना मी मदत केली साहेबांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांना तिकीटं मिळाली, ते मोठ्या पदांवर गेले, पण मी ते माझं कर्तव्य केलं. मला काही असं कुठेतरी ठिकठिकाणचं काहीतरी कागद जमा करून सवय नाही आहे, त्याच्यामुळे.
ताई, आपण आताच म्हणालात की विविध धार्मिक स्थळांना आपण निधी देतोय, तर काय एक साई भक्त म्हणून आपल्याला वाटतंय की आपण काही प्रयत्न करणार का शिर्डीमध्ये कॉरिडॉर उभारण्यासाठी तुमच्या?
नक्कीच कॉरिडॉरचा तर आहेच, पण मला स्वतःला असं वाटतं की शिर्डीमध्ये नगरपालिकेला खास करून घनकचरा व्यवस्थापन, पाण्याचं शुद्धीकरण अशा प्रकारचे प्लॅन्टसाठी मदत झाली पाहिजे. तर ती सरकारने प्रस्तावित केली असेल, परंतु निवडणुकीनंतर सगळ्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन एक मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचं शाश्वत विकास उद्दिष्ट, म्हणजे याच्यामध्ये काही उद्यानं अजून चांगली असतील या प्रकारची काही बाजूला.